नमस्कार मित्रांनो, Abhas Carsमध्ये एकदा आपलं स्वागत. आज आपण घेऊन आलो आहे टोयोटाची इटिऑस, दोन हजार तेराचं मॉडल आहे, सेकंड ओनर, जळगाव नंबर, लोकल नंबरला आहे गाडी. तर कशी गाडी काय आपण रिव्ह्यू करूया, चला माझ्यासोबत. तर मित्रांनो, हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा, टोयोटा इटिऑसचा, एम एच एकोणावीस बी जे नव्याण्णव सत्तावीस, दोन हजार तेराची सेकंड ओनर गाडी आहे मित्रांनो. गाडी बघू शकता तुम्ही. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. टायर पोझिशन एटी पर्सेंट आहे मित्रांनो. कंपनी अलॉय व्हील लागलेलं आहे गाडीला, बघू शकता आपण. तुम्हाला रिव्हील करतोय मी गाडी. हा राईट साईड व्ह्यू आहे गाडीचा. मागचे टायर जे आहेत ते फिफ्टी पर्सेंट आहे मित्रांनो. तुम्हाला मागचा साईड व्ह्यू करतो, तर बघू शकता मित्रांनो, डिझेल मॉडल आहे. बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट असते डिझेलमध्ये, तर ही मॉडल आहे मित्रांनो. हा मागच्या साईडचा व्ह्यू आहे गाडीचा. ज्यांना बूट स्पेस खूप मोठा हवा असतो काही लगेज वाहण्यासाठी, तर त्यांच्यासाठी एकदम हॉट डील आहे ही, कारण हिचा जो स्पेस आहे तो भरपूर मोठा आहे, एकदम मोठ्या साईजमध्ये आहे. त्यामुळे जर कोणाला लगेजसाठी घ्यायचं असेल तर हे मॉडल एकदम सफिशियंट आहे त्यांच्यासाठी. आणि लोकल नंबर असल्यामुळे काही प्रॉब्लेम न नसतात. बऱ्याचशा लोकांना ते रिक्वायरमेंट असते की आम्हाला लोकल नंबर पाहिजे आहे गाडी, तर हे लोकल नंबर घेऊन आलो आहे. तर मागचे टायर पण as it is forty fifty percent. त्याच्यानंतर पुढचे tyre almost eighty ninety percent आहे न्यू ब्रँडसारखे. तर हा लेफ्ट साईड व्ह्यू आहे गाडीचा. इंटेरियर दाखवतो तुम्हाला एकदम. फोर पॉवर विंडो आहे. हा इंटेरियर आहे आतमधला गाडीचा. हा फ्रंट साईड आहे. दोन एअरबॅग आहे गाडीमध्ये, एक या दिशेला आहे आणि एक स्टेअरिंगला आहे एअरबॅग. हा इंटेरियर आहे. हिचा डॅशबोर्ड या प्रकारे आहे आणि ग्लो बॉक्स आहे तो या पद्धतीचा उघडतो हिचा. हे असा असतो ग्लो बॉक्स. या अप्पर साईडचं पुश केल्यानंतर या आतमध्ये असा ग्लो बॉक्स हिचा आहे. ए सी वेंट्स वगैरे.
या प्रकारचा इंटेरियर आहे तिचा. तो मी एकदा किलोमीटर शो करतो गाडीचा. तर मित्रांनो, टोयोटोचा एवढा तगडा विश्वास आहे त्यांच्या प्रोडक्टविषयी की तुम्हाला कदाचित बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा कोणाला माहिती नसेल तर मी ते एकदा पुन्हा सांगतो. जर यांच्याकडे तुम्ही सर्व्हिसिंग कराल रेग्युलर कंपनीमध्ये तर सात लाख किलोमीटर जरी झालं तरी गाडीच्या इंजिनला काहीच होत नाही. म्हणजे इंजिनमध्ये वर्क कामही नाही येत आणि इंजिन ओपन करावं लागेल असं काहीच होत नाही. तर हे तिचं किलोमीटर झालं आहे मित्रांनो. एवढा दमदार आणि तगडा विश्वास आहे गाडीचा. त्याच्यानंतर तुम्हाला मी एकदा इंजिन शो करतो. आणि तगडा विश्वास तर आहेच त्यांचा आणि प्रोडक्ट पण तसं आहे त्यांचं की सात लाख किलोमीटरपर्यंत गाडीला काहीच होत नाही. ज्यांचा रन जास्त आहे त्यांच्यासाठी एकदम सफिशियंट गाडी आहे ही. लगेच घेऊन जावं लागतो, बऱ्याच ठिकाणी फिरावं लागतं, तर त्यांच्यासाठी वेल बेस्ट गाडी आहे. हे गाडी कुठेच रस्टिंग वगैरे काहीच नाही आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. वेल मेंटेन कार आहे आणि सगळं नीट अँड क्लीन तर तुम्हाला दाखवून दिली गाडी मी. व्यवस्थित वापरली गेली, फॅमिली यूज आहे गाडी म्हणून रनिंग कमी झाली आहे. स्टेअरिंग कंट्रोल आहे हिला. जर कोणी इंटरेस्टेड असाल तर राहिला प्राईसचा विषय, तर मित्रांनो गाडी आहे दोन हजार तेराची, सेकंड ऑनर, जळगाव नंबर, गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड मिळेल तुम्हाला. आणि ऑफर जी आहे गाडीची ती साडेतीन लाख रुपये ऑफर सांगतोय आपण, निगोशिएबल असेल थोडंफार, ते तुम्ही समोर आल्यानंतर टेस्ट ड्राईव्ह घेतल्यानंतर गाडी जर आवडली तर या विषयावर आपण पुढे बोलू शकतो. आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तुमच्यासाठी एवढ्या मेहनतीने बनवलेला असतो, व्हिडिओ नक्की बघा. आणि आपले व्ह्यूज वाढत आहे मित्रांनो, पण सबस्क्रायबर कमी आहे, तर सबस्क्राईबसाठी प्लीज एक तुमचं छोटं योगदान असेल सबस्क्राईबचं, तेवढं जे बटन आहे सबस्क्राईबचं ते दाबा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. बऱ्याचदा असं होतं की गाडी विकल्या गेल्यानंतर मला कस्टमरांचे फोन येतात, तर त्यांना सांगावं लागतं की गाडी विकली गेली आहे. तर तुम्हाला जर असं हवं असेल गाडी तर तुम्ही गाडीसाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ लव लवकरात लवकर पोहोचतील आणि आपला कॉन्टॅक्ट लवकर होईल. तर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल माझ्याशी तर माझा नंबर आहे eight two three double seven double seven three seven two, Pratik Sonawane, Jalgaon. तुम्हाला गाडीबद्दल कुठलीही डिटेल माहिती असेल किंवा कुठली गाडी घ्यायची असेल किंवा हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा नक्की. आणि असंच प्रेम असू द्या. Thank you.